या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सावंतवाडी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी तालुक्यामधून एकूण दाखल झालेल्या 161 उमेदवार अर्जांपैकी 12 जणांचे उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषदेसाठी दाखल 59 अर्जांपैकी 5 तर पंचायत समितीच्या 102 अर्जांपैकी 7 अर्ज अवैध ठरले आहेत. वैभववाडीत एकूण 42 उमेदवारी अर्जांपैकी 2 अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. यामध्ये कोळपे येथून ठाकरे शिवसेनेच्या सुनील नारकर आणि उंबर्डे पंचायत समितीच्या मैत्री दळवी यांचा अर्ज अवैध झालाय. त्यामुळे ठाकरे शिवसेनेला दुहेरी धक्का बसलाय. कणकवलीत 3 जणांचे अर्ज अवैध ठरलेत. बिडवाडी पंचायत समिती मतदारसंघ भाजपसाठी बिनविरोध झालाय. त्यामुळे आता 91 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अर्ज छाननी प्रक्रियेत कुडाळ जिल्हा परिषदेसाठी शड्डू ठोकलेल्या 4 उमेदवारांचे 5 अर्ज तांत्रिक कारणांमुळे अवैध ठरवण्यात आलेत, तर दुसरीकडे पंचायत समितीसाठी दाखल झालेले सर्व 64 अर्ज वैध ठरले. मालवण तालुक्यातील एकमेव उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आलाय. 6 जिल्हा परिषद जागांसाठी 28 तर 12 पंचायत समिती जागांसाठी 52 उमेदवारी अर्ज वैध ठरले. दोडामार्गातील 3 जिल्हा परिषद गट आणि 6 पंचायत समिती गणासाठी दाखल झालेले एकूण 57 अर्ज वैध ठरल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी लक्ष्मण कसेकर यांनी दिली आहे. 27 तारखेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. कर्नाटकातील मलपी नौकेवर देवगड सागरी हद्दीत मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत नौका जप्त करण्यात आली आहे. त्यातील मासळीचा लिलाव झाला आहे. देवगड येथील परप्रांतीय नौकांवरील ही चौथी मोठी कारवाई आहे. बीडवाडी पंचायत समिती मतदारसंघातील ठाकरे शिवसेनेच्या उमेदवार विद्या शिंदे यांचा अर्ज अवैध ठरवलाय. त्यामुळे भाजपच्या संजना राणे बिनविरोध विजयी झाल्यात. भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. वैभववाडीत ठाकरे शिवसेनेला धक्का बसला असून कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले सुनील नारकर यांचा उमेदवारी अर्ज बाद झालाय. परिपूर्ण शपथपत्र सादर न केल्यानं नामनिर्देशन पत्र अवैध ठरलंय. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व उमेदवार हे आमच्या घरातलेच आहेत, त्यामुळे ही लढाई मैत्रीपूर्णच होईल. या मतदारसंघाची संस्कृती जपण्याचं काम आम्ही करू, असं मत भाजपचे उमेदवार विक्रांत सावंत यांनी व्यक्त केलंय. ठाकरे शिवसेनेच्या उमेदवारांनी लढायचं आणि जिंकायचं असं ठरवलंय. अनेक प्रश्न माझ्या मतदारसंघात सोडवलेत, त्यामुळे जनतेचा मला आशीर्वाद आहे, असं मत तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार रुपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय. दोडामार्ग शिवसेना महिला संघटनेला धक्का देणारी घटना घडली आहे. दोडामार्ग महिला तालुका प्रमुख चेतना चित्रसेन गडेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. उमेदवारी न मिळाल्यानं नाराज होऊन त्यांनी हा निर्णय घेतलाय. कुडाळ तालुक्यातील पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तुकाराम उर्फ दादा साईल यांनी निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला आहे. गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे.
वेंगुर्ले आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून उद्योजक विजय नाईक अपक्ष मैदानात उतरलेत. त्यामुळे या मतदारसंघात जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी आणि विजय नाईक यांच्यात लढत पाहायला मिळणार आहे. आडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून नितीन मांजरेकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. काहीच दिवसांपूर्वी त्यांनी शिंदे शिवसेनेतून तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. कणकवलीत सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात 26 जानेवारीला आमरण उपोषणाचा इशारा शिवसेना तालुका समन्वयक सुनील पारकर यांनी दिलाय. कणकवली गणपती साना पूल आणि कलमठ गावडेवाडी पूल कामात घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. वेंगुर्ले माजी उपसभापती सिद्धेश उर्फ भाई परब यांनी बंडखोरी केली आहे. सिद्धेश परब यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत रेडी जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ऐतिहासिक मोती तलाव काठावरील पादचारी मार्ग खचलेला होता. याची दखल नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी घेत फुटपाथ दुरुस्तीचे आदेश दिले. माघी गणेश जयंतीनिमित्त कुडाळ शहरातील प्रसिद्ध पाटेश्वर, समादेवी एसटी डेपो आणि कविलकट्टा येथील गणपती मंदिरांमध्ये भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रत्नागिरी दापोली दाभोळ राज्य महामार्गावर चिखलगाव येथील सृष्टी हॉलिडे होमजवळ सकाळी आयशर टेम्पो आणि दुचाकीमध्ये झालेल्या जोरदार धडकेत 3 अल्पवयीन युवक गंभीर जखमी झाले. दारूला पैसे न दिल्याच्या रागातून मुलगी आणि साक्षीदाराला दगडी लादीच्या तुकड्यानं मारहाण करत ठार मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना झारणी रोड रत्नागिरी इथं घडली आहे. सागर सुरेश गुरव असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. राज्यातील 29 महानगरपालिकांमधील महापौर पदाची आरक्षण सोडत नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. 29 महापालिकांपैकी 15 महापालिका विविध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झालाय. श्री गणेशाच्या जन्मसोहळ्यानिमित्त जय गणेश व्यासपीठाच्या माध्यमातून बुधवारी गणेश चरणी 5000 पुस्तकांचा महानैवेद्य दाखवण्यात आलाय. सोन्या चांदीच्या दरातील अस्थिरता बुधवारीही कायम राहिली आहे. पुन्हा दराचा विक्रम झालाय. चांदीचा दर जीएसटीसह 3,27,540 झालाय, तर सोन्याचा दरही बुधवारी 1,59,885 रुपयांवर पोहोचलाय. जम्मू काश्मीरमधील दोडा जिल्ह्यातील भादरवाह भागात भारतीय सैन्याची गाडी 200 फूट दरीत कोसळून 10 जवान शहीद झाले. या अपघातात अनेक जवान जखमी देखील झाले.